घ्या घ्या मसाले घ्या, तुतारी वाजवा, स्वागत आहे तुमचं, आमचं काही म्हणणं नाही. तुताऱ्या फार तर बरं नव्या घेऊन देऊ त्यांना वाजवायला. आता तुतारी वाजेल का फक्त हवा निघेल किंवा बाकी आता मी काय बोलू शकतो, पण जाऊ द्या, आता मला एकदा पाहू द्या की नेमकी तुतारीचं डिझाईन काय आहे, त्यानुसार मी परत तुम्हाला नंतर वेळ देऊन स्पष्टीकरण देईल. पण शेवटी निवडणूक आयोगाचा निर्णय होता, निवडणूक आयोगाने चिन्ह वाटप केलेलं आहे. अजूनही दुसऱ्या चिन्हांवर आक्षेप घेतले गेलेले आहेत, मशाल चिन्हावर आक्षेप चालू आहे. तर निवडणूक लागल्यानंतर कोणाला काय चिन्ह मिळतं हे तर सिद्ध होणारच आहे येणाऱ्या कालावधीमध्ये. त्यामुळे एकदा निवडणूक लागू द्या, अधिकृत चिन्ह पॅम्फलेट पडू द्या आणि मग खरं चिन्ह काय, कारण की समजा आज तुतारी मिळाली असेल पण त्याच्यावर अजून कोणी आक्षेप घेतला नाही. कदाचित एवढे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये इतके पक्ष आहेत की कोणाचं चिन्ह रिझेम्बलन्स असेल तोही आक्षेप घेऊ शकतो. तर जोपर्यंत अंतिम चिन्ह होत नाही, जोपर्यंत बॅलेटवर ते चिन्ह पडत नाही, तोपर्यंत चिन्हावर चर्चा करण्यात मला वाटतं काही मजा नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.